स्वागत. आज आपण एका अम, खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हं.
व्यसनमुक्तीसाठी आत्मविश्वासपूर्ण संवाद कौशल्य. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हा संवाद म्हणजे कम्युनिकेशन व्यसनमुक्तीच्या प्रक्रियेचा एक आधारस्तंभ आहे.
अगदी बरोबर.
तर आज या पहिल्या भागात आपण हेच समजून घेऊया की हा आत्मविश्वासपूर्ण संवाद म्हणजे नेमकं काय आणि व्यसनमुक्तीच्या प्रवासात त्याचं इतकं महत्त्व का आहे.
हो, हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. कारण संवाद कसा साधतो आपण, विशेषतः आत्मविश्वासपूर्ण संवाद, ते व्यसनमुक्तीच्या मार्गावर मोठं बळ देऊ शकतं.
बरोबर.
अनेकदा काय होतं, याकडे दुर्लक्ष होतं, पण त्याचे परिणाम खूप खोलवरचे असतात.
खरंय. तर मग अ, सुरुवात करूया. ही जी संकल्पना आहे आत्मविश्वासपूर्ण संवाद म्हणजे काय नक्की? आपण ऐकतोय शब्द, पण त्याचा नेमका अर्थ काय?
हो, म्हणजे बघा, स्रोतानुसार आत्मविश्वासपूर्ण संवाद म्हणजे काय, तर स्वतःच्या गरजा, आपली मतं, भावना, आपल्या सीमा हे सगळं स्पष्टपणे, थेटपणे आणि महत्वाचं म्हणजे आदराने व्यक्त करण्याची क्षमता.
हं.
आदराने म्हणजे इतरांचा पण विचार करून. अगदी यात इतरांच्या अधिकारांचा आणि भावनांचाही आदर राखला जातो. म्हणजे हा आक्रमक होण्यापेक्षा किंवा अगदीच गप्प राहण्यापेक्षा, स्वतःला कमी लेखण्यापेक्षा वेगळा दृष्टिकोन आहे.
हं. एक प्रकारचं संतुलन म्हणायचं का?
बरोबर. स्वतःसाठी उभं राहणं, पण दुसऱ्याला तुडवून नाही.
आणि हेच संतुलन व्यसनमुक्तीमध्ये इतकं महत्वाचं का ठरतं? व्यसनाधीनतेसारख्या अम, गुंतागुंतीच्या समस्येशी याचा थेट संबंध कसा जोडला जातो?
याचा संबंध आहे मानसिक आरोग्याशी आणि सामाजिक परिस्थिती आपण कशी हाताळतो याच्याशी.
अच्छा.
आकडेवारी बघितली तर जागतिक स्तरावर अंदाजे तीन पॉईंट पाच टक्के प्रौढ लोक कोणत्या ना कोणत्या व्यसनाच्या समस्येशी झगडत आहेत.
साडेतीन टक्के हे तर खूप मोठं प्रमाण आहे.
हो, आणि यात फक्त आपण ज्याला ड्रग्ज किंवा अल्कोहोल म्हणतो तेच नाहीये.
नाहीये.
तर तंबाखू, जुगार, आता तर इंटरनेट, अशा अनेक गोष्टी येतात.
हो, वर्तणुकीशी संबंधित व्यसनसुद्धा.
अगदी. मग अशा परिस्थितीत आपल्या भावना, आपल्या गरजा हे स्पष्टपणे मांडता येणं हे स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि योग्य मदतीपर्यंत पोहोचण्यासाठी फार गरजेचं ठरतं.
आणि उपचारांच्या प्रक्रियेत काय भूमिका असते याची? समजा थेरपी किंवा समुपदेशन चालू असेल तर?
खूपच, म्हणायला गेलं तर केंद्रीय भूमिका आहे.
अच्छा.
माहितीनुसार जवळपास नव्वद टक्के उपचार केंद्र या संवाद प्रक्रियेला महत्त्व देतात.
नव्वद टक्के?
हो, कारण काय, पहिलं म्हणजे निदान अचूक व्हायला रुग्णाने मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे.
बरोबर.
दुसरं, थेरपिस्ट आणि रुग्ण यांच्यात एक विश्वासाचं नातं बनायला हवं, तरच उपचार प्रभावी होतो. त्यासाठी खुला संवाद लागतो.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे व्यक्तीला आपल्या मनात दाबलेल्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करायला शिकण्यासाठी पण संवादाचं माध्यम लागतं.
म्हणजे संवादामुळे गैरसमज टळतात, भावनांचा निचरा होतो, पण याचा व्यसनात परत जाण्याचा धोका टाळण्याशी कसा संबंध येतो?
अगदी थेट संबंध आहे. जेव्हा आपला संवाद स्पष्ट असतो, म्हणजेच असर्टिव्ह असतो, तेव्हा आपल्या गरजा आणि भावना इतरांपर्यंत नेमकेपणाने पोहोचतात.
हां.
यामुळे काय होतं, सामाजिक दबाव हाताळणं सोपं जातं.
उदाहरणार्थ?
समजा कुणी व्यसन करण्यासाठी आग्रह करत असेल, तर स्पष्टपणे पण ठामपणे नाही म्हणता येणं महत्त्वाचं ठरतं.
हो, नाहीतर अवघड होऊन जातं.
अगदी. शिवाय आपल्या मनात काय चाललंय हे जर प्रामाणिकपणे व्यक्त करता आलं तर एकटेपणाची भावना कमी होते. भावनिक आधार मिळवणं सोपं होतं.
अच्छा.
आणि यामुळे व्यसनाच्या विचारांपासून दूर राहायला मदत होते. स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक राहणं सोपं होतं.
आणि हे फक्त थिअरी नाहीये, बरोबर? म्हणजे प्रत्यक्षात याचा परिणाम दिसतो असं काही संशोधन आहे का?
हो, नक्कीच. स्रोतांमध्ये एका अभ्यासाचा उल्लेख आहे. तो हे अगदी स्पष्ट करतो.
काय सांगतो तो अभ्यास?
नव्वद व्यक्तींवर हा अभ्यास केला गेला. त्यात असं दिसलं की ज्यांना संवाद कौशल्याचं प्रशिक्षण मिळालं त्यांच्यात व्यसनात परत जाण्याची शक्यता म्हणजे रिलॅप्स रेट अडुसष्ट टक्क्यावरून थेट बत्तीस टक्क्यापर्यंत खाली आला.
बापरे, म्हणजे निम्म्याहून जास्त कमी झाला धोका.
हो, इतकंच नाही तर त्यांचं जे संवाद कौशल्य मोजलं गेलं त्यात सरासरी साठ टक्क्यांनी वाढ झाली. म्हणजे score seventy nine point forty एटवरून एकशे सत्तावीस पॉईंट ब्याऐंशीपर्यंत वाढला.
हे आकडे तर खूपच प्रभावी आहेत. म्हणजे फक्त बोलण्याने, म्हणजे कसं बोलायचं हे शिकल्याने इतका फरक पडू शकतो.
कसं बोलायचं याने आत्मविश्वासपूर्ण संवादामुळे हे घडतं. याच अभ्यासात असं पण दिसलं की प्रशिक्षणानंतर पंच्याऐंशी टक्के व्यक्ती एक वर्षानंतरही व्यसनमुक्त राहिल्या.
एक वर्ष?
हो, आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला होता आणि नकारात्मक भावनांमध्ये पण, म्हणजे राग, चिंता यात सुमारे चाळीस टक्के घट झाली होती.
कमाल आहे.
तर हे आकडे काय सांगतात की संवाद कौशल्याचे प्रत्यक्ष आणि मोजता येण्याजोगे परिणाम आहेत.
तर मग या आपल्या पहिल्या भागाच्या चर्चेतून आपण मुख्य काय मुद्दा घेऊ शकतो?
मुख्य मुद्दा हाच की आत्मविश्वासपूर्ण संवाद ही केवळ एक चांगली गोष्ट किंवा नुसती संकल्पना नाहीये, तर व्यसनमुक्तीसाठी आवश्यक असलेलं एक व्यावहारिक आणि शक्तिशाली साधन आहे.
नाहीये.
एक स्किल आहे जे आत्मसन्मान वाढवतं आणि व्यसन नियंत्रणात थेट मदत करतं.
हां, एक कौशल्य. हं.
आणि संशोधनातूनही याचे ठोस फायदे दिसतायत.
म्हणजे हे असं कौशल्य आहे जे शिकण्यासारखं आहे आणि त्याचा परिणामही नक्की दिसतो.
अगदी. यात काही गोष्टी येतात, म्हणजे डोळ्यात डोळे घालून बोलणं, आवाज शांत आणि स्थिर ठेवणं, स्वतःबद्दल बोलताना मी पासून वाक्य सुरू करणं, म्हणजे मला असं वाटतं किंवा माझी ही गरज आहे असं, आणि आपली भूमिका स्पष्टपणे मांडणं.
हं. हं. हां. अच्छा.
अर्थात हे नेमकं कसं करायचं यावर आपण पुढच्या भागात जास्त विस्ताराने बोलू शकतो.
नक्कीच. तर अ, आजचा पहिल्या भागातील चर्चेचा आपण इथे समारोप करूया. आपण पाहिलं की आत्मविश्वासपूर्ण संवाद म्हणजे काय आणि व्यसनमुक्तीमध्ये तो इतका महत्वाचा का आहे.
हो.
पुढच्या भागात ही कौशल्य नेमकी कशी विकसित करायची यासाठीच्या काही टिप्सवर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर.
पण तोपर्यंत आजच्या चर्चेतून एक विचार करायला नक्कीच वाव आहे की आपली सध्याची संवाद साधण्याची पद्धत आपल्या वैयक्तिक ध्येयांपर्यंत पोहोचायला मदत करते आहे की कुठेतरी अडथळा आणतीये.
हम्म, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.